नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिला असाल maharashtraचे मंत्री महोदय chaganbhujbhal साहेब यांनी काय वक्तव्य केलंय की manojjarange पाटलांच्या लढ्याला ज्या पक्षातील नेत्यांनी कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिलाय त्या व्यक्तींना येणाऱ्या निवडणुकीत पाडा. मग अशा प्रकारचा संदेश देऊन maratha समाजामध्ये आणि ओबीसी प्रवर्गातील व्यक्तीसोबत भांडण लावून द्यायचंय का? म्हणजे याचा अर्थ maratha ओबीसी वाद कमी करण्याचा प्रयत्न करायचा का हा प्रयत्न तुम्हाला सत्तेसाठी वाढवायचा आहे? एवढं ध्यानात ठेवा, आपण मंत्रिपदावर आहोत, कुठल्याही एका समाजाच्या बाजूने बोलण्याचा आपल्याला अधिकार नाहीये. आपण maharashtraतील तमाम जनतेचं मंत्रिपद भूषवत आहात, आपण कुठंतरी घटनेच्या एका महत्त्वाच्या पदावर आहात, तर आपल्याला असं बोलणं अशोभनीय आहे. आणि जर खरंच तुम्ही manojjarange पाटलांना ज्यांनी पाठिंबा दिला त्यांना पाडणार असाल तर आपल्याच सत्तेतील आपल्याच पक्षातील व्यक्तींना तुम्ही पाडणार आहात का? कारण हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी महायुती सरकारने जो निर्णय घेतला त्या निर्णयाला तुमचा विरोध आहे का? त्या निर्णयाला तुमचा विरोध असेल, खरंच तुम्ही महायुती सरकारला येणाऱ्या निवडणुकीत पाडणार आहात का मग? का लोकांची दिशाभूल करणार आहात? लोकांची दिशाभूल करणार असाल आणि स्वतःची सत्ता काबीज करण्याचा विचार करत असाल तर maharashtraतील तमाम जनता सध्या पाहत आहे की या लोकांना पाहिजे फक्त सत्ता आणि आमच्या समाजामध्ये भांडण लावून द्यायचं आणि एसीच्या रूममध्ये खुर्चीवर मस्त बसायचं. अशा प्रकारचा कार्यक्रम तुमचा बंद झाला पाहिजे. कारण, कारण jarange पाटलांनी जो लढा लढवला तो कुठंतरी कायद्याच्या चौकटीत, नियमाच्या चौकटीत, म्हणून महायुती सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलंय. त्यांनाही कळालं की हैदराबाद गॅजेट लागू करून आपण कुठल्याही प्रकारचा ओबीसी प्रवर्गावर गदा न आणता, त्यांचं आरक्षण हिसकावून न घेता आपण maratha समाजातील व्यक्तींना न्याय देऊ शकतो. म्हणून महायुती सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलं. आणि जर आपले मंत्री महोदय महायुती सरकारच्या विरोधात असतील तर शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीत महायुती सरकारला पाडण्याचा प्रयत्न त्यांचाच असेल. मग आता प्रत्येक व्यक्तींना ओळखायला पाहिजे की यांना सत्तेत पण राहायचंय, सरकारमध्ये पण राहायचंय आणि समाजाची बाजू पण घ्यायची आहे. सरकारने निर्णय घेतला, ते म्हणतायत ओबीसी प्रवर्गाच्या विरोधात घेतलाय. मग जर तुम्ही ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींचं हित पाहत असाल तर आपण खरंच सत्तेत का राहायला पाहिजे याचा विचार मंत्री महोदयांनी करायला पाहिजे. सध्या maharashtraतील जनतेची दिशाभूल प्रत्येक जण करायला उभा आहे.
प्रत्येक जणाला पाहिजे ती सत्ता आणि लोकांची दिशाभूल करून सत्तेवर बसण्याचं स्वप्न अनेक जण पाहत आहेत. म्हणून maharashtraमध्ये मराठा समाजातील व्यक्ती, ओबीसी प्रवर्गातील व्यक्ती यांच्यातला वाद लावून देण्यासाठी अनेक जण सध्या मैदानात उतरलेत. म्हणून मराठा समाजातील व्यक्तींनी सुद्धा ध्यानात घ्या, आपला कुठल्याही प्रकारचा ओबीसी प्रवर्गातील व्यक्तीसोबत लढा नाहीये. आपला जो आहे तो आपल्या न्याय हक्कासाठी आहे आणि न्याय हक्कासाठी लढा लढवण्यासाठी manojjarangepatil तत्पर आहेत. कुठल्याही प्रकारचं त्यांना आमिष दाखवलं त्यांना ते बळी पडत नाहीयेत. कुठल्याही प्रकारचा लढा फोडण्याचा प्रयत्न यांचा असेल तरी सुद्धा manojjarangepatil मॅनेज होत नाहीयेत. म्हणून दुसरा कोणता प्लॅन आखायचा तर अशा प्रकारे आखायचा की ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाला धक्का आहे म्हणून मराठा समाजातील व्यक्तींना पाडा. याचा प्रकार असा झाला की तुम्हाला समाजामध्ये जे चांगल्या प्रकारचं सुख चालू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वैर पेरायचा आहे का? जे गावामध्ये एकमेकांसोबत राहतात, जे गावामध्ये एकमेकांच्या घरी जातात ते तुम्हाला पाहावायचं नाही का? म्हणून आपण मंत्रिपदावर असताना अशा प्रकारचे वाक्य करणं अशोभनीय आहे. म्हणून maharashtraतील तमाम जनतेनं एकदा ओळखाय पाहिजे की आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या सर्कलमध्ये, आपल्या वार्डामध्ये, आपल्या महानगरपालिकेमध्ये कोणता व्यक्ती चांगल्या प्रकारे प्रत्येक समाजातील व्यक्तीचं हित पाहून कामे करतो त्या व्यक्तीला आपण निवडून दिलंच पाहिजे. मग तो व्यक्ती कुठल्याही पक्षातील असो. आता जर तुम्ही आपल्या समाजापुरता विचार करणार असाल, आपल्या पक्षापुरता विचार करणार असाल तर पाच वर्षे खडे खाल्ल्याशिवाय पर्याय नाही. कारण या लोकांना फक्त निवडणुकीपूर्वी कशा प्रकारे वाद लावून द्यायचा हाच कार्यक्रम असतो. काही काळी हिंदू मुस्लिम हा वाद लावून द्यायचा, आता सध्या मराठा ओबीसी वाद लावून द्यायचा आणि आपली सत्ता काबीज करायची. म्हणून maharashtraतील तमाम जनतेनं निवडणुकीच्या पूर्वी ठामपणे विचार केला पाहिजे की मी कुठल्याही प्रकारच्या पैशाला बळी न पडता, कुठल्याही प्रकारच्या नेत्याला बळी न पडता आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या सर्कलमध्ये, आपल्या वार्डामध्ये जो खंबीरपणे विकासाची कामे करतो, जो खंबीरपणे प्रत्येक समाजाला न्याय देतो, प्रत्येक समाजातील व्यक्तींचे कामे करतो, त्याच व्यक्तीला आपण निवडून दिलं पाहिजे, भलेही तो अपक्ष असो, भलेही तो कोणत्या पक्षातील असो. कारण सध्या राजकारणामध्ये प्रत्येकाला वाटतं की जिल्हा परिषद माझीच असावी, महानगरपालिका माझीच असावी. प्रत्येक जर तुमचंच असेल तर जनतेला शंभर टक्के तुम्ही येरवाळी भिकेला लावणार आहेत. कारण कुठल्याही सरकारमध्ये विरोधात व्यक्ती जर बोलणारा खंबीर असेल तर सरकार व्यवस्थितरित्या काम करत असतं. म्हणून आपल्याला विरोधी बाकावर बसवण्यासाठी सुद्धा काही व्यक्तींची निवड करणं गरजेचं आहे.
म्हणून कुठल्याही मंत्री महोदयांनी maharashtraतील व्यक्तींच्या बाबतीत वाक्य बोलण्याच्या अगोदर आपण एका पदावर आहोत याचा भान ठेवावा.